हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. कशा आहेत? मस्त आणि मजेत असाल. मी पण मस्त आहे, थोडीशी मस्त आहे, जास्त नाही. चला आले कामावर. वाजले आहेत 5:45 आणि घरातून मी निघाले होते 5:30ला. तर रिक्षाने आले. बसची वाट बघत काही बसले नाही मी. बस येते उशिरा, 5:45ला येते, कधी कधी 6 वाजता येते. त्याच्यामुळे म्हटलं चला, काल आले होते ना काम बघायला, मग त्या कामासाठी मग मी आज लवकर आले. बघूया आता कसं आहे काय आहे ते, काम केल्यानंतर कळेल आपल्याला. तर आले, मस्तपैकी वातावरण सकाळचं, थंडी आहे मस्त, गार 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 थंडी. स्वेटर नाही आणलं घालायला, काही नाही. लाईटिंग वगैरे चालू आहेत, गार्डन आहे, चालले. लय जीवाची धावपळ होती, काय करावं म्हटलं चला आता नवीन कामावर जायचं आहे ना लवकर, त्याच्यामुळे मग लवकर आले. म्हटलं चला एक व्हिडिओ काढा सकाळचा. आणि बॅलन्स संपलाय माझा रात्री, त्याच्यामुळे व्हिडिओ उशिरा येणार आहे, बॅलन्स टाकीन तेव्हा. तर म्हटलं चला व्हिडिओ काढून ठेवा, नंतर अपलोड करायचं बॅलन्स टाकल्यावर. आता काय सकाळी सकाळी दुकान उघडे नसते बॅलन्सचे, घरी जातानाच आता 11 वाजताच बॅलन्स टाकावं लागेल, त्याच्यानंतरच व्हिडिओ येणार. तर चला मस्तपैकी वातावरण आहे सकाळचं, चालले आता कामावर. चला आता ठेवते कामावर. आता लिफ्टने वरती आले, एंट्री केली आणि वरती आली. तर बघा 5:45 वाजलेले आहेत, अंधार आहे बाहेर अजून. तर म्हटलं पटापट काम करून घेतले म्हणजे 7:30 वाजता दुसऱ्या कामावर आपल्याला जायला, नवीन कामावर काल आले होते ते बघायला. तर आता घेते पटापट काम करून. तर चला बाय, नंतर बोलते. काम करून आले मी आता, आणि आता आले 45 माळ्यावर. आता 6:25 झालेत आणि बाहेर एवढा अंधार आहे अजून, म्हणजे जवळजवळ 6:30 वाजत आले. तर तुम्हाला दाखवते बाहेर किती अंधार आहे बघा. तर एवढ्या लवकर मला कामाला यावं लागते एवढ्या अंधारात, भरपूर आहे अंधार अजून. तर आता वाजलेत 6:25 झाले. तर आता जाते लवकर, लवकरात लवकर करून घेते, एक तासामध्ये झालंच पाहिजे माझं काम. तर माझाच फोटो इथं दिसतोय काचामध्ये, घाबरलेले म्हटलं कोणी खिडकीमध्ये काचामध्ये मीच दिसले, घाबरले, परत मागं आले, म्हटलं कोणी. तर चला आता जाते, हे पटकन काम करून घेते, मग ते नवीन कामावर जायचं तर बघते कसं आहे ते काम. वाजले आहे 10:30 आणि मी ते नवीन कामावर जायचं होतं तर ते केलं काम.
तर झालं आता काम, आता जायचं आहे खाली. लिफ्ट येते आता, बटन दाबते लिफ्टचं. तर बरं वाटलं आज केलं काम. बघू आता काय होतंय काय नाही. 2-4 दिवस त्या म्हणजे केलं तर आपल्याला कळेल मग, समजेल किती वेळ लागतोय काय. आता पहिला दिवस होता आज, तर मग जास्त वेळ लागला. तर चला बोलते नंतर आता. जाते घरी आता, जेवण वगैरे करायचं मस्तपैकी आणि राहिलेलं काम आता करायचं, पण हाताला लागलंय काही ना काही आहेच मागं लागतंयच. तर चला आले घरी आता, ठेवते, बाय बाय.